मित्रांनो, आज आमच्यात बेत आहे मासं बनवायचा. तुम्हाला मासं बघा कशी बनवते मम्मी आमची. का चांगले धुवून काढायचे. इथे एका कढईत काढल्यात, चांगले धुवून काढले. हो का, पेस्टसाठी कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण घेतलाय. हे सगळं चिरायचं आणि इथं भाजायचं. मग नंतरून हे भाजलं का मिक्सरमध्ये बारीक करायचं. मिक्सरमध्ये बारीक झालं का मग हे द्यायचं. अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा लाल होऊस तर. या बघा ना, मम्मी मम्मीच्या डोळ्याची आग होती कांदा भाजताना, चिरताना पण लय आग होती.
मग काय बाबा, कांदा लय तिखट आहे.
कांदा लय तिखट आहे, मग गॉगल लावून चिरायचा.
किती गॉगल आणून मग?
असेल की पप्पांचा.
तू आणून दे.
काय पैसे नाहीत ना.
पैसे सासवायचं खाया दिलेलं आधी.
पवनला व्हिडिओ काढायला लावला होता अगोदर, तुम्ही बघितलाच, पण त्याच्यानंतरचा व्हिडिओ मी काढणार आहे आता, बॅक कॅमेऱ्याने काढणार आहे. कारण काय झालं, पवनला बोलायला जरा तो गडबडतोय. मग पाहुणे, अशा प्रकारे लाल होऊस कांदा भाजून घेतलेला आहे नानांनी. आता आलं टाकलेलं बारीक करण्यासाठी, त्यात टोमॅटो पण टाकले या. आता ह्या सगळ्यांची पेस्ट बनवायची. नंतर इकडं माणसं बघून मस्त मध्ये ठेवले आहेत नानींनी. अशा प्रकारे कचरा गोळून गमेल्यात टाकायचा. अशा प्रकारे मसाला तळून घेतलेला आहे नानींनी, तर गिरवी टाकलेली आहे. मस्त असा वास आणि मस्त असे ठसका सुटलेला आहे सगळ्या घरात. चांगल्या प्रकारे परतून घेतला जातोय मसाला. हे हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण मागतो कडक मच्छी, मसाला मच्छी. तर आमच्या घरी मसाला मच्छी बनवली जाते. बघा कशी बनवली जाते. पूर्णपणे सगळी गिरवी टाकलेली, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीरची मस्त मध्ये ती तेलात तळून घेतली जाते.
हा मसाला फ्राय, मच्छी फ्राय मसाला टाकला बाबा नानांनी. साधारण 10 रुपयाची पुडी ती अर्धी टाकली या. चांगल्या प्रकारे परतला जातो मसाला. चवीपुरतं मीठ टाकलं. मस्तमध्ये मीठ कालवून घेतलं पूर्णपणे. चांगल्या प्रकारे बघा मसाला परतून घेतला आणि त्यात असं मासा ॲड करायचे. हे मासा ॲड करायचं काम चाललंय त्यात. मासा ॲड केल्यानंतर ते हळूहळू हलवून घ्यायचं. पूर्ण मसाला त्या माशांना लागला जातो. कारण जास्त हलवलं त्याचं काटा निघतात, त्यामुळे आपण हळूहळू हळूहळू हलवून त्याच्यावरती झाकण ठेवायचं, हा ना.
कमी गॅसवर थोडंसं शिजू लगेच 5 मिनिटात. त्याला काही चिकन म्हटल्यासारखं नाही लई
अशा प्रकारे माशाला मसाला लागलेला आहे.
हो बाबू.
आणि अशा प्रकारे त्याच्यावर झाकण ठेवायचं 5 मिनिट. बघा, अशा प्रकारे मास तयार झालेलं आहे.
लय हलवलं तर त्याचा काला.
लय हलावलं तर काला होतो त्याचा.
पण अंग तर त्याचं बदलावं लागेल ना, खालची बाजू वर, वरचं बाजू खाली व्हायचं व्हायला.
उचल की मधनं उलटान, मधनं उलटान उचलायचं.
उचलल्यावर तर मग लयची होते.
हे अशा प्रकारे जास्त हलावता येत नाहीत मित्रांनो मासं, कारण काय होतं की काटं निघतात ना त्याचं बाहेर, असं आत राहत नाही. हे बघा. अशा प्रकारे डेकोरेशन करायचं कोथिंबीरीने, वरून कोथिंबीर टाकायची आणि त्याला मस्त म्हणजे दिसतं. आणि तयार झालेले आहेत अशा प्रकारे मासं, मसाला मच्छी. पलीकडे बघा, बेसन पोळी कशी चालली.
देवा देवा.
ए, मोडती मोडती मोडती, मोडू दे, मोडू दे. कर तुकडं, कर तुकडं, हा कर. अरे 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 अरे, कोणाची नजर लागली काय नाही. ओके, पोळी गोल पचली नाही, असो, काय अडचण नाही, हाताना तोडायचीच तिला. अशा प्रकारे मित्रांनो मसाला मच्छी तयार झालेली. कमेंटमध्ये सांगा कशी रेसिपी वाटली ती. या मग मसाला मच्छी खायला. कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला ती.